मंचर नगर पंचायतच्या सार्वजनिक निवडणूक जी लागलेली आहे, त्यानिमित्त आम्ही आजला मोरडेवाडी या प्रभागामध्ये फिरत आहोत. खऱ्या अर्थानं मोरडेवाडीपासून पुढं आलो आपण तर संतवाडी लागते. गेले अनेक वर्ष लोकांनी सत्ता या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिले, पण आपण जर पाहिलं तर कुठलाही विकासाचा जो समतोल म्हणतो आपण, तो कुठेही राखलेला नाही आहे. आज मंचरमध्ये 150 कोटीची कामं आणली, त्याचं सगळं जागरण गोंधळ चालू आहे सगळ्या पक्षांचा, पण खऱ्या अर्थानं सिमेंटचे रोड परत खोदून पुढाऱ्यांच्याच घरापुढे परत कॉन्क्रिटीकरण केलं गेलं नाही. पण ज्यांना खऱ्या अर्थानं गरज आहे, ज्यांना जायची यायची अडचण आहे, विद्यार्थ्यांना शाळेत जायची अडचण आहे, रुग्णांना रुग्णालयात जायची अडचण आहे, शेतकऱ्याला शेतात जायची अडचण आहे, इथं लाईट नाही आहे, इथं पाणी नाही आहे, इथं रस्ता नाही आहे, ते सगळं सोडलं आणि गावात आम्ही काय काय केलं हेच फक्त बढाया मारणारे लोक जे आहेत. खऱ्या अर्थानं इथं आल्यानंतर खूप वाईट वाटलं का 50-60 वर्ष सत्ता ज्यांच्याकडे होती त्यांनी हा भाग असाच दुर्लक्षित ठेवलेला आहे. आम्ही या ठिकाणी येथील सुज्ञ मतदार आहेत त्यांना विनंती करतो की तुम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमच्या अपक्ष उमेदवार जो आहे प्राची आकाश थोरात यांना निवडून द्या. निवडून आल्यानंतर पहिल्यांदा हे काम आपण हातात घेऊ. इथलं रोडचं काम मार्गी लागलेलं असेल असं मी इथल्या मतदारांना ग्वाही देतो.